नमस्कार, मी सतीश तायडे, FOCUS BIOTECH कडून आलोय.
नमस्कार.
आपण इथं आता टरबूज साधारणतः हे 70-72 दिवसाचं आहे.
हो, 72-73 दिवसात
तर यामध्ये आपण फोकस बायोटेकचे सगळे प्रोडक्ट यूज केले.
यूज केले आहे.
तर यात तुम्ही कसे कसे यूज केलेत, सर्वप्रथम गाव, नाव, मोबाईल नंबर आणि याचे काय रिझल्ट आले, कुठल्या कुठल्या प्रोडक्टचे कशा कोणत्या कोणत्या अवस्थेत रिझल्ट आले ते थोडंसं शेतकऱ्यांसाठी सांगावं.
हं. हं, हं. हं. माझं नाव प्रशांत देवदासराव दाबिरे, राहणार धनज माणिकवाडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर 9657017811. हा प्लॉट लागवडीत 28 नोव्हेंबर 2024ची प्लॉट लागवड आहे. याला आपण काय केलं, लागवड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी याला टीका आणि क्रॉपिंग आपण ड्रिंचिंग केली होती याला. आणि त्यानंतर आपण 8 दिवसांनी याच्यावर पहिला स्प्रे फायटरचा आणि मोरचा आणि गँगचा घेतला होता आपण यावर.
त्यामुळे हे बरेचसे तुमचे सेटिंग जे आहे हे बऱ्यापैकी बेडवरच आहे.
कारण का आपण याला फायटरनी आपली नागडी क्लिअर करून टाकली. नागडीचा जो सर्वात पहिल्यांदा नागडीचा अटॅक असतो तो क्लिअर झाला होता. त्यानंतर मग दुसऱ्यांदा मग मी त्याच्यावर फ्रेश आणि फायटर घेतला सेकंड फवारणीतली. मग जसं step by step white fly जर आला तर व्हाईट फ्लायसाठी मी वायफाय घेतलं होतं.
वायफाय घेतलं.
वायफाय घ्या. आणि ज्यावेळेस आपली सेटिंग पिरियड होता, सेटिंग पिरियडमध्ये क्रॉपकिंग, O2 आणि गँग आणि फ्रेश आणि फायटर हे आपण एक फवारणी काढली सेटिंगमध्ये. ह्या दोन फवारणी आपण लगातार घेतल्या होत्या सेटिंगच्या अवस्थेमध्ये.
लगातार सेटिंगच्या अवस्थेमध्ये. त्याच्यानंतर
त्यानंतर आपली खूप सेटिंग झाली त्या.
हो हो, हे पूर्ण सेटिंग दिसतंय आपल्याला आता.
हे पूर्ण सेटिंग इतकी खूप सेटिंग आहे.
आणि साईज पण चांगली आली.
हो, साईज चांगली आहे.
म्हणजे साईज बघितली तर आज 4 किलोच्या जवळपास, 4-5 किलो जवळपास हे फळ आहे.
4 किलो 5 किलोपर्यंत साईज आहे. काही काही मधात ते पण 6 किलो 7 पर्यंत साईज आहे.
बरोबर आहे ना? हे जे व्हेरायटी आहे त्या पद्धतीने याचं साईज चांगली आली.
ही बाहुबली व्हेरायटी आहे. मधातनी सिंगम आहे आणि तिकडं बालाजी आहे.
अच्छा.
आणि इकडे एक बाजूला प्लॉट आहे, इथं आपण गिरीश लागवड केली युनिव्हर्सिटीची.
नवीन.
हो, त्याच्यावरली साईज पण आहे. तो आता जवळपास 15-20 दिवस लेट आहे या प्लॉटपेक्षा. बघू आपण हा प्लॉट आता.
हे पट्ट्यावाली आहे ना?
हे ते पट्टेवाला आहे.
याची पण साईज चांगली, सेटिंग चांगली झाली.
याची साईज खूप
हा किती दिवस लेट आहे याच्यापेक्षा?
15 दिवसांनी लेट आहे.
अच्छा,
याला जवळपास 15-20 दिवस पाहिजे. याला आज 50 दिवस कंप्लीट झाले याला.
किती?
50 दिवस.
50, म्हणजे अजून साधारणतः 20-25 दिवस घेईल.
हो, 20 दिवस घेते ते. हो,
बरोबर आहे. त्या पद्धतीने सेटिंग चांगली आहे, पूर्ण बेडवर सेटिंग आलेली आहे.
सेटिंग चांगली आहे त्याची.
हा किती एक एकरच्या जवळपास येईल?
1.5 एकरचा आहे हा.
1.5 एकर आहे.
12,000 प्लांट टाकला आपण 1.5 एकरमध्ये.
12,000 प्लांटेशन आहे. चालेल. शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
आपण या प्लॉटवर फोकस बायोटेकच्या व्यतिरिक्त फवारणीच नाही घेतली याच्यावर.
अच्छा, कुठलंच नाही, केमिकलमध्ये कुठलंच नाही.
कुठलंच केमिकलमध्ये नाही आपण.
त्यामुळे हे तुम्हाला सगळं ऑर्गॅनिक बेसचं, ऑर्गॅनिक बेस पाहायला मिळतो इथं.
आणि त्याच्यावर जे ऑर्गॅनिक बेस आहे, आपण बुरशीनाशक म्हणून त्या वेट डिकम्पोजरचा आपण याच्यावर यूज केला आहे आपण या प्लॉटवर.
येलाय ना, हे खूप मस्त साईज आली इथं पण.
हो हो
हे आत्ताच 3-3.5 किलोच्या वर फळ आहे.
हो, 3 साडे इकडे इकडे मोठे मोठे फळ आहे अजून. ते फळ मोठे आहे अजून.
हो.
म्हणजे हे जाईल तुम्हाला 10-12 किलो पर्यंत फळ.
10-12 किलो पर्यंत. आता हे जवळपास फळ 3 किलोच्या वर आहे,
10, हो, 10 किलो प्लस जाईल हे फळ.
10 किलो प्लस जाईल. आणि सेटिंग पण चांगली आहे.
हो, सेटिंग प्रत्येक बेडवर दिसते.
सेटिंगमध्ये काय प्रत्येक बेडवर सेटिंग कशी
टीका क्रॉपकिंग मध्ये हे एक आपल्याला पाहायला मिळते की मादी फुलांची संख्या लवकर डेव्हलप होते आणि लगेच सेटिंग दिसते आपल्याला.
संख्या. आणि रूट खूप डेव्हलप करते, रूटचा प्रॉब्लेम नाही, नाही
रूट पण डेव्हलप करते. यात मरचं कुठे प्रमाण दिसत नाही आपल्याला. मरचं एकही प्लांट दिसलं नाही आपल्याला आतापर्यंत इथं.
नाही
म्हणजे आज 50-55 दिवसामध्ये मर दिसायला सुरू होऊन जाते सेटिंग झाली की.
नाही हो, नाही तर टरबूजमध्ये मरचा प्रॉब्लेम खूप आहे.
खूप खूप मोठा प्रॉब्लेम आहे. चालेल, धन्यवाद.